आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. सध्या maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने चंद्रपूर जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रात उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. आज दहा ऑगस्टला शहरातील महेश भवन येथे चंद्रपूर मनसेचा विधानसभा मेळावा आयोजित केला होता. आयोजित मेळाव्यात मनसे नेते राजू उंबरकर, मनसे प्रवक्ते योगेश चिले, शेतकरी सेनेचे अध्यक्ष संतोष नागरगोजे, जिल्हा प्रमुख मनदीप रोडे उपस्थित होते. यावेळी प्रवक्ते योगेश चिले म्हणाले की मनसे चंद्रपूर जिल्ह्यातील सहा जागांवर विधानसभा निवडणूक लढविणार आहे. आमच्याकडे उमेदवार सुद्धा तयार आहेत. लवकरच विदर्भात राज ठाकरे यांचा दौरा होईल. पाच वर्षे सरकार जनतेला आश्वासन देत आहे. आता आम्ही मैदानात उतरलो आहे. सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेपेक्षा सध्या सुरक्षित बहीण योजना राबविण्यात यावी. बहिणींना सध्या सुरक्षेची गरज आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी मनसे प्रवक्ते योगेश चिले यांनी दिली आहे.
मेसेज एकच द्यायचा, आता आम्ही आलोय, आता तुम्ही सांभाळून राहा. आतापर्यंत पाच वर्षात जे आश्वासनं दिलीत ती तुम्ही पूर्ण केली नाहीत. तुमची जबाबदारी आता आम्ही आमच्या खांद्यावर घेतलेली आहे, ती आम्ही पूर्ण करू. लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण योजनेची या maharashtraला गरज आहे. ज्या पद्धतीने maharashtraमध्ये महिला सुरक्षित नाहीत, महिलांवरती अत्याचार होत आहेत, महिलांचे खून केले जात आहेत, त्या ठिकाणी आता खरं तर हे पैसे वगैरे आमच्या महिलांची आवश्यकता नाही. त्यांचं म्हणणंच एवढं, माझी मुलगी घराच्या बाहेर गेली, संध्याकाळपर्यंत ती सुरक्षित माझ्या घरी आली पाहिजे. त्यामुळे सुरक्षित बहीण योजनेची maharashtraला गरज आहे. आता विदर्भातल्या जवळपास सर्व विधानसभा आम्ही लढवतोय, चंद्रपूरमध्ये सुद्धा सर्व विधानसभा आम्ही, आमची तयारी आहे तेवढी. आमच्याकडे उमेदवार आहेत, आमच्याकडे खरं तर एक्सेस उमेदवार आहेत. आम्हालाच प्रश्न पडलेला आहे की आता बाबा हे यांची नाराजी बाकीच्यांची दूर कशी करायची, त्यामुळे आमच्याकडे उमेदवार खूप आहेत. यावेळी लवकरच साहेबांचा दौरा, जसं आमच्या दादांनी सांगितलं, एक, एक दोन दिवसामध्ये जाहीर होईल.
कर्नाटक के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।